आणि त्या 25 वर्षामध्ये या देशामध्ये झालेला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार. बरोबर आहे, आयुक्त मुख्यमंत्री, मग 97 ते 2014 या कालावधीमध्ये मुख्यमंत्री आमचे नव्हतेच.
मुंबई देशाची आर्थिक राजधानी. देशाची आर्थिक राजधानी असल्यानं साहजिक आहे देशाच्या आर्थिक नाड्या या शहरामध्ये आहे. पण या शहरात फक्त देशाच्या आर्थिक नाड्या नाही तर अनेक राजकीय पक्षांच्या आर्थिक नाड्याही या शहरात आहेत. आणि त्यामुळे प्रत्येक राजकीय पक्षाला वाटतं की या पूर्ण शहरावर, इथल्या महानगरपालिकेवर आपलं अस्तित्व असावं, आपली सत्ता असावी. मधल्या काळामध्ये त्या दृष्टीनं अनेक प्रयत्न झाले. शिवसेनेनं आपली ताकद आणि सत्ता कायम राखली, मात्र ती पुढच्या काळात राखली जाईल का हा प्रश्न कायमस्वरूपी निर्माण झालेला पाहायला मिळतोय. यातच दोन ठाकरे एकत्र आले. या पूर्ण परिस्थितीत भाजपा जी अत्यंत महत्त्वपूर्ण राजकीय पक्ष म्हणून मुंबईमध्ये येत्या काळामध्ये समोर येताना आपल्याला पाहायला मिळू शकते, त्या राजकीय पक्षाचे मुंबई अध्यक्ष अमित साटम स्वतः आपल्याबरोबर आहेत. आपण त्यांच्याही चर्चा करणार आहोत की अखेरीस हा महापालिकेचा जो एक पोपट आहे ज्यात प्रत्येक राजकीय पक्षाच्या राक्षसाचा जीव आहे, तो कोणाच्या हाती असणार, त्या संदर्भात चर्चा करण्यासाठी अमित साटम आपल्याबरोबर. अमितजी, खूप खूप स्वागत.
नमस्कार.
जसं मी म्हटलं की तो एक असा पोपट आहे जिथे प्रत्येक राजकीय पक्षाच्या राक्षसाचा जीव आहे आणि शिवसेनेचा थोडा जास्तच आहे. तुम्हीही त्यांच्याबरोबर युतीत होतात, मधल्या काळात नव्हतात. अशा परिस्थितीमध्ये मुंबईमध्ये शिवसेना हा विरोधक म्हणून किती महत्त्वाचा वाटतो तुम्हाला?
शिवसेना म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना ही तर आमच्याच बरोबर आहे.
बर.
आणि 1997 ते 2022 हे उद्धव ठाकरेंची जी शिवसेना होती त्या शिवसेनेचं अबाधित किंवा कंटिन्युअस अशा प्रकारचं 25 वर्षाचं त्यांनी ते राज्य केलं मुंबईच्या महानगरपालिकेवर. आणि त्या 25 वर्षामध्ये या देशामध्ये झालेला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार, 3 लाख कोटीचा भ्रष्टाचार हा मुंबईच्या महानगरपालिकेच्या माध्यमातून झाला. मध्यंतरीच्या काळामध्ये गेल्या 11 वर्षामध्ये मुंबई शहरामध्ये आमूलाग्न अशा प्रकारचे बदल हे केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून झाले. त्यामध्ये अटल सेतू असेल, कोस्टल रोड असेल, मेट्रो असेल, CCTV surveillance project असेल किंवा BDD चाळीमध्ये राहणाऱ्या मराठी माणसाला 500 फुटाचं घर देणं असेल, ही सगळी कामं गेल्या 11 वर्षामध्ये केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून, मोदीजींच्या आणि देवेंद्रजींच्या माध्यमातून झाली.
विकासाच्या मुद्द्यावर पुढे जाण्याच्या अगोदर 3 लाख कोटींच्या भ्रष्टाचारावर येऊयात.